भटजी गेले मुंबईला मुंबईला मुंबईला.
भटजी गेले मुंबईला मुंबईला मुंबईला.
दोन रुपयाला एक नारळ,
दोन रुपयाला एक नारळ,
नमस्कार मैत्रिणींनो, स्मार्ट preschool education या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी Sarita Waghmare पुन्हा एकदा स्वागत करते.
रुपयाला दे रे बाबा दे रे बाबा दे रे बाबा.
तर आजचा व्हिडिओ हा अतिशय मजेशीर आहे, जो की तुम्ही अंगणवाडी सेविकाताईंचं ट्रेनिंग असते तेव्हा पण घेऊ शकता आणि मुलांसोबत पण हे अभिनयगीत घेऊ शकता. ताईंनो, काल बीट स्तरावर अंगणवाडी सेविकांचं पूर्वशालेय शिक्षणावर आधारित ट्रेनिंग होतं. तीन ते सहा वर्षाच्या मुलांना पूर्वशालेय शिक्षण कसं द्यायचं या विषयावर आधारित palviकडून palvi quest Tata ट्रस्टच्या वतीने बीट स्तरावर पूर्वशालेय शिक्षणावर आधारित ट्रेनिंग आयोजित केलं होतं. तर हे ट्रेनिंग आयोजित केलं होतं palvi या संस्थेने. तर हे आहेत निलेश सर, पर्यवेक्षिका वाघमोडे मॅडम, आम्ही समोरच्या चार मास्टर ट्रेनर आणि बाकीच्या सर्व बीटच्या ताई. तर निलेश सर आता गीत शिकवत आहे आणि या गीतात अतिशय मजा आली. तर मोठ्या व्यक्तींनाच एवढी मजा येत असेल तर लहान मुलांना किती मजा येणार ना. तर बघा संपूर्ण गीत आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घ्या गीताचा आनंद. आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघणार आहात, तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये एक उत्तर द्यायचं आहे.
नारळ आणायला नारळ आणायला नारळ आणायला.
भटजी गेले नारळ आणायला नारळ आणायला नारळ आणायला.
भटजी गेले नारळ आणायला नारळ आणायला नारळ आणायला.
भटजी गेले नारळ आणायला नारळ आणायला नारळ आणायला.
रुपयाला एक नारळ,
तीन रुपयाला एक नारळ,
दोन रुपयाला दे रे बाबा दे रे बाबा दे रे बाबा.
दोन रुपयाला दे रे बाबा दे रे बाबा दे रे बाबा.
भटजी बुवा जा मुंबईला,
भटजी बुवा जा मुंबईला.
भटजी गेले मुंबईला मुंबईला मुंबईला.
भटजी गेले मुंबईला मुंबईला मुंबईला.
दोन रुपयाला एक नारळ,
दोन रुपयाला एक नारळ,
एक रुपयाला दे रे बाबा दे रे बाबा दे रे बाबा.
एक रुपयाला दे रे बाबा दे रे बाबा दे रे बाबा.
भटजी बुवा जा कोकणात,
भटजी बुवा जा कोकणात.
भटजी गेले कोकणात कोकणात कोकणात.
भटजी गेले कोकणात कोकणात कोकणात.
एक रुपयाला एक नारळ.
एक रुपयाला एक नारळ.
एक रुपयाला एक नारळ.
एक रुपयाला एक नारळ.
फुकट दे रे माझ्या राजा, माझ्या राजा, माझ्या राजा.
फुकट दे रे माझ्या राजा, माझ्या राजा, माझ्या राजा.
भटजी बुवा जा झाडावर.
भटजी बुवा झाडावर.
भटजी चढले झाडावर, झाडावर, झाडावर.
भटजी चढले झाडावर, झाडावर, झाडावर.
धपकन पडले चिखलात.
धपकन पडले चिखलात.
की हा व्हिडिओ कोणत्या अंगणवाडीचा, कोणत्या गावाचा, कोणत्या बीटमधील, कोणत्या तालुक्याचा आणि कोणत्या जिल्ह्यातील आहे, तरच म्हणेल की खरोखर तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला. तर मैत्रिणींनो, अशाच आनंदी राहा आणि शिकत राहा.